दादा, वरळी.
तुम्ही स्टेजवर बसताना
पाटी बदलली, पाटी पाटी बदलीवर नावाची पाटी बदलली साहेबांच्या शेजारी
हा? काय?
तुमची शेजारी शेजारी पाटी होती
होती ती.
कोण?
तुमची
तुमची.
आसन व्यवस्था साहेबांच्या
साहेबांच्या शेजारी नावाची पाटी होती, ती
काय होतं,
शेजारी.
बदलून पलीकडे घेतली.
तसं काही नाही. त्याच्यामध्ये बाबासाहेबांना काही साहेबांशी बोलायचं होतं, तर मी केव्हाही बोलू शकतो म्हणून बाबासाहेबांना मध्ये बसवलं. मी तिथं असलो तरी मला बोलता येतच होतं ना. माझा आवाजच आहे की दोन खुर्च्या सोडून देखील तिसऱ्याला ऐकू जातं. त्याच्यामधलं हे काही बातमी होऊ शकत नाही.
दादा,
त्यामध्ये एक मी बाबासाहेब पहिल्यांदा सहकार मंत्री झाले, त्यांना रिस्पेक्ट दिला.
तुम्ही 2 वर्ष आला नाहीत वार्षिक सर्वसाधारण सभेला आणि आता विधानसभेला आमदार निवडून आले की आलात.
मी कामात होतो. माझे जास्त आमदार कसे निवडून येतील त्याचा 2 वर्ष विचार करत होतो.
दादा, बांगलादेशी नागरिकांचा प्रश्न आहे, घुसखोरी आहे पुण्यात पण काही बांगलादेशींकडे सर्व कागदपत्र सापडलेत आणि लाडक्या बहिणीचा लाभ एका बांगलादेशी महिलेला मिळालाय मुंबईमध्ये.
तो प्रश्न आपल्या तो प्रश्न आपल्या देशामध्ये सगळीकडेच उत्पन्न झालेला आहे. विशेषतः मुंबई, पुणे, अशी कलकत्ता, अशी जी काही शहरं आहेत त्या शहरामध्ये देखील दिल्ली वगैरे ठिकाणी ही लोक येत आहेत. त्यांना शोधण्याचं काम आणि त्यांना परत पाठवण्याचं काम आपण सुरू केलेलं आहे. परवा सैफवर पण जो हल्ला झाला तो बांगलादेशीच होता. हे सगळ्या एकंदरीत तपासावरून सिद्ध झालेलं आहे. आणि आम्ही मागच्या वेळेस आम्हाला मर्यादित वेळ होता, त्याच्यावर लाडकी बहिणाचं आम्हाला आधार कार्डशी लिंकअप करायचं होतं, ते दुर्दैवाने आम्हाला करता आलं नाही, कारण वेळ कमी होता. आता त्याच्या संदर्भामध्ये खरोखरीच ज्या लाडक्या बहिणीला तो लाभ द्यायचा आहे तो लाभ देण्याच्या संदर्भामध्ये आम्ही हळूहळू पावलं उचलतो.
विक्रोळीच्या दादा, विक्रोळीच्या दादा,
रिकव्हरीचा काही विचार आहे का? रिकव्हरीचा
रिकव्हरीचा अजिबात विचार नाही.
विक्रोळीमध्ये दादा सूर्यानगर आहे, त्या ठिकाणी एकच भिंत जी आहे ती 10 वेळा बांधल्याचं दाखवलंय. 2014 ते 2000 मुंबई म्हाडाच्या वतीने बांधण्यात आलेली आहे.
कोणी दाखवलं?
मुंबई.
तुम्ही माहिती दिली, मला त्याची माहिती नाही. मी आता तुमच्याशी बोलून मुंबईला चाललोय. गेल्यानंतर म्हाडाच्या संबंधितांना, वल्सा नायर आणि जे कोणी असेल त्यांना बोलून घेतो आणि त्यांना विचारतो.
साहेबांची तुमची काय चर्चा झाली?
ह्या व्यवसायाच्या करता ज्या कुठले प्रश्न आहेत ज्याचा सुतोवाच मी केला त्याबद्दलची चर्चा झाली. त्याच्यात सहकार खातं होतं, त्याच्यात एक्साईज होतं, त्याच्यामध्ये कृषी होतं आणि त्याच्यामध्ये ऊर्जा होतं. कारण ह्या 4 विभागाचा संबंध आपल्या ह्या इंडस्ट्रीचा, ह्या व्यवसायाचा आणि आमच्या राज्य सरकारच्या डिपार्टमेंटचा येत असतो. आणि बाकीचे आपले VSI मधले जे काही प्रश्न आहेत, VSIच्या घेतलेल्या जमिनीत उचल पाणी परवाना, कुठं लेवलिंग, कुठं काय, कारण मी मध्ये लोणारवाडीला पण भेट दिलेली होती, नायगावला पण भेट दिलेली होती. त्याच्यावर मी भेट दिल्यानंतर माझं स्वतःचं काय मत आहे ते सांगण्याचा प्रयत्न मी चेअरमन साहेबांना, व्हाईस चेअरमन साहेबांना, संचालक बोर्डाला केला.